आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
केशव कथक नृत्यालयातर्फे शुक्रवारी आदी अनंत विठ्ठल अभंगावर आधारित अनोख्या नृत्य आविष्काराचं आयोजन करण्यात आलं. 16 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजेला कालिदास कला मंदिर नाशिक येथे होणार अनोखा नृत्याविष्कार. केशव कथक नृत्यालयातर्फे अभंगावर आधारित एक आगळा वेगळा नृत्य आविष्कार आदी अनंत विठ्ठला या नावानं आयोजित करण्यात आलाय. शुक्रवार दिनांक 16 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजेला नाशिक येथील कालिदास कला मंदिर येथे हा कार्यक्रम रंगणार आहे. या कार्यक्रमात वारकरी संप्रदायाची भक्ती परंपरा कथक नृत्य शैलीतून रसिकांसमोर उलगडण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात प्रेक्षकांना संगीत, नृत्य आणि भक्तिरसाची त्रिवेणी पाहायला मिळणार असून गायक हर्षद गोळे सर, कलर्स टीव्ही सूर नवा ध्यास नवा फेम आणि गायिका दुहिता कुणकवळेकर संगीत सम्राट फेम यांचा सहभाग आहे. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून कथक गुरु डॉक्टर सुमुखी अथनी यांची विशेष उपस्थिती असणार आहे. केशव कथक नृत्यालय ही संस्था गेल्या 12 वर्षांपासून नाशिक आणि पिंपळगाव बसवंत येथे कार्यरत आहे. संस्थेचे संस्थापक श्री रोहित जंजाळे हे कथक नृत्याचे प्रसिद्ध कलाकार असून त्यांनी विविध विषयांवर आधारित नृत्य संरचना सादर केल्या. आदी अनंत विठ्ठला ही त्यांच्याच संकल्पनेतून साकारलेली एक भक्तिरसपूर्ण निर्मिती आहे. या कार्यक्रमासाठी प्रवेश विनामूल्य असून नाशिककर रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या भक्तिपूर्ण नृत्य आविष्काराचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने.